वाशिम जिल्ह्यातील पोलीस स्टेशन ग्रामीण हद्दीत फिर्यादी बलराम चौधरी यांचे सावरगाव बर्डे येथील परवानाधारकाच्या मॅगझिनमध्ये चोरी झाली होती. त्यामध्ये विहीर खोदण्याकरता वापरण्यात येणारे डेटोनेटर चोरीला गेले होते. सदर डेटोनेटरचा वापर हा देशविघातक कृत्यामध्ये होऊ शकतो म्हणून सुरुवातीपासूनच या गुन्ह्यात वरिष्ठांनी जातीनं लक्ष पुरवलं होतं आणि वेळोवेळी हा गुन्हा उघड होण्याकरता मार्गदर्शन आणि पाठपुरावा केला होता. या गुन्ह्यातील माल हा सावरगाव बर्डे येथील एका शेतात लपवून ठेवलाय अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी यांनी त्वरित एक टीम तयार करून सावरगाव जिरे परिसरात रवाना केली. सावरगाव बर्डे शेत शिवारात सुनील कंकाळ यांच्या शेताची पाहणी केली आणि त्यांच्या शेतात सोयाबीन कुटारच्या गंजीमध्ये लपवून ठेवलेले सात नायलॉनचे कट्टे एक्सप्लोजिव्हसह डेटोनेटर असा एकूण एक लाख एकोणसत्तर हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल सापडला. तो पंचांसमक्ष हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी सुनील कंकाळ, अमोल बर्डे, दशरथ बर्डे, गोविंदा उर्फ राजेश कड यांना अटक करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.